नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे patties. अगदी साबुदाणा भिजवलेलं नसेल आणि तुमच्याकडे जर अरारोट असेल तर अगदी कमी वेळामध्ये ही उपवासाची रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर खूप छान लागते, तुम्ही पाहू शकता. हे बघा, त्याच्यामधलं आतलं स्टफिंग बघू शकता, व्यवस्थित बेक झालेलं आहे, व्यवस्थित छान. तुम्ही असं हे बघा, अगदी खायला खूप छान लागतात. तुम्हाला उपवासाला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल, खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर हा तुम्हाला एक उत्तम पर्याय आहे. तर आता हे कसं बनवायचं त्याची आता आपण रेसिपी बघूया. उपवासाचं patties बनवण्यासाठीचं साहित्य बघतोय आता आपण. सगळ्यात आधी बटाटा उकडून घेतलेला आहे. हा साधारण अर्धा किलो बटाटा आहे, त्यानुसारच त्याचं आपण साहित्य बघतोय आता. इथे मी अर्धा खोवलेला नारळ घेतलेला आहे, ओला नारळ आहे. त्यासाठी इथे मी पाव वाटी ह्याचं पीठ, साबुदाण्याचं आपण किंवा आरारोटचं पीठ म्हणा किंवा हे साबुदाणा भाजून त्याचं फुलवून पीठ केलेलं आहे. तर ह्या सारणासाठी लागणारं patties च्या साहित्य बघतोय आपण. तर इथे शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत आपण, जिरं, मिरची बारीक चिरून घेतलेलं आहे, एक लिंबू घेतला आहे आपण, बेदाणे घेतलेले आहेत. तुम्ही काजूसुद्धा अजून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता कोणतेही. इथे सेंधव मीठ घेतलेलं आहे, थोडीशी साखर आहे. आता आपण याची सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, हे जे बटाटे आहेत ते आपल्याला कुस्करून घ्यायचे, स्मॅश करून घ्यायचे आहेत पूर्ण, अजिबात त्याच्यामध्ये थोडीशी गाठ ठेवायची नाही. किसून घेतला तरीसुद्धा चालू शकतो. बटाटा चांगला शिजलेला असला की असा आरामात कुस्करला जातो. असा एक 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 करत तुम्ही बटाटा पूर्ण स्मॅश करून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये अखंड बटाटा राहणार नाही कुठे. या पद्धतीने आधी आपण सगळे चारही बटाटे आपले कुस्करून घेऊया. आपण बटाटा पूर्ण स्मॅश करून घेतला आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला ह्याला बाइंडिंग व्यवस्थित होईल इतपत आपल्याला हे पीठ टाकायचं आहे. एक साधारण पाव वाटी आपण आधी टाकलं आहे. थोडंसं ह्याच्यातच आता आपल्याला मीठ टाकूया, थोडं पाव चमचा मीठ पाहू शकता तुम्ही. सगळं मिक्स करून व्यवस्थित आपल्याला त्याचा गोळा करून घ्यायचा आहे.
हा बघा, आपला अगदी चपातीच्या गोळ्यासारखा आपला हा पिठाचा गोळा हे मळून तयार आहे आपला बटाट्याचा आणि आपण जे पीठ केलेलं ते साबुदाण्याचं. तर आता काय करायचं आहे, साईडला ठेवूया आपण हे आणि ह्याच्यामध्ये जे सारण भरतो आपण त्याची आपण तयारी करूया. इथे बघा, सगळ्यात आधी आपण बाउलमध्ये किसलेलं ओलं खोबरं घेतो आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता बारीक चिरलेली मिरची टाकायची. तिखट असेल तर कमी टाका, मी तेवढी टाकते म्हणजे कमी तिखट आहे. जिरं आणि मिरची आपण वाटूनही घेऊ शकतो, पण हे जरा दाताखाली लागले तर बरे वाटतात म्हणून मी आपलं असंच टाकले. मीठ थोडं आपण ह्याच्यामध्ये टाकतो, थोडीशी साखर 1 चमचा, शेंगदाण्याचं कूट टाकतो 1 चमचा आपण ह्याच्यामध्ये, लिंबाचा रस एक अर्ध्या लिंबाचा रस टाकला ह्याच्यामध्ये आणि हे आपले मनुका टाकतो आपण. तुम्हाला जर काजू व ड्रायफ्रूट जे आवडत असतील ते टाकले तरी चालेल. आता हे सगळं मिक्सर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण हे बघा अगदी व्यवस्थित आहे. इथे तुम्ही टेस्टही करू शकता. तुम्हाला जर मीठ वगैरे किंवा आंबटपणा जास्त वगैरे वाटत असेल तर साखर मीठ तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपण बघा पीठ घेतलं, साधारण असं जरा हात बुडवला तरी चालेल, एक तर तेलात तरी घ्या किंवा असा घेतला तरी चालेल. असा पिठाचा गोळा घ्यायचा, ह्याचा असं घ्यायचं, एक मोदकासारखं वगैरे असं बुडवून घेतलात ना ह्याच्यामध्ये तरी चालेल. असं मोदकासारखी आपल्याला त्याला पाळी बनवायची. हे बघा या पद्धतीने साधारण एवढी अशी ह्याच्यामध्ये आपल्याला ते आपण जे बनवलेलं सारण आहे ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. जसा मोदक करतो किंवा जसं आपण चीज बॉल वगैरे करतो ना, आपण चीज स्टफ करतो आतमध्ये फिलिंग त्याचं, तसं हे करायचं आहे. थोडासा पिठात हात केला तरी चालेल आणि हे असं गोल करायचं. पाहू शकता तुम्ही या साईजचा, बरं ह्याच्यापेक्षा छोटा हवा असेल तर छोटा करू शकता तुम्ही, साधारण एवढा. हे बघा असे आपल्याला आधी सगळे आपल्याला हे patties बनवून घ्यायचे आहेत. हे बघा आपण आधी बनवून घेऊया.
हे बघा, आपण सगळे आपले patties हे बनवून घेतलेले, किती गोल व्यवस्थित एकसारखे झालेत बघा. थोडंसं हे त्या पिठामध्ये आपण अरारोटच्या पिठामध्ये घोळवून ठेवलं तरी म्हणजे चिकटत नाहीत व्यवस्थित. तर साधारण मी 10 बनवलेलं, अजून आपण जे साहित्य बनवले त्याच्यामध्ये किमान एक 25 एक बॉल तरी बनतात, आपले patties बनतात. तर मी आता तुम्हाला दाखवण्यापुरते 10 बनवून घेतले. आता आपण तेल एका बाजूला तापायला ठेवलेलं आहे, आपण तळून घेऊया. तेल बघा आपलं छान तापलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बॉल आपले सोडायचे किंवा patties सोडायचे. थोडंसं आपण हलवून घेतलं, ते खाली चिटकू नये म्हणे, असं थोडं थोडं त्याच्यावर तेल उडवायचं मध्येच. तेल चांगलं तापून घ्या. माझे जरासं तेल कमी तापलं होतं त्याच्यामुळे ते खाली चिकटले होते. एक साधारण एक 2-3 मिनिटामध्ये हे व्यवस्थित गोल्डन फ्राय होते. हे बघा, माझं तेल पूर्ण तापलं नव्हतं त्यामुळे ते चिकटले, त्याच्यामुळे हे बघू शकता ते फुटले आपले. हे आता हे 2 राहिले ते मी पहिला काढते आणि बाकीचे तळून घेते पूर्ण. तर व्यवस्थित तेल तापून झालेलं आहे, हे आपण आता काढून घेऊया. patties तळून तयार आहेत. तर तोपर्यंत आपण काय करतोय, चटणी करतोय आपण उपवासाची. तर इथे मी खोबऱ्याचं किसले ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे आपण शेंगदाणे टाकतोय, हे बघा अगदी, आणि एक 2 मिरच्या, ह्या कमी तिखट आहेत म्हणून मी ह्याच्यामध्ये टाकलेत, सॉरी. ह्याच्यामध्ये मीठ थोडंसं, थोडीशी साखर बघा, मीठ. आता हे व्यवस्थित थोडंसं अगदी वाटलं तर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. इथे बघ आपली चटणी तयार आहे. इतकी तुम्ही ह्याच्यापेक्षा पातळ हवी असली तर पातळ करून घेऊ शकता तुम्ही. आता आपण याला प्लेट आपली सर्व करूया. सर्विंगला प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण केलेली आता ही उपवासाची चटणी. ही चटणी तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. आणि आपण आता बनवलेले patties, हे बघा आपले patties हे बनवून तयार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.